की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. देखोनी भरत प्रेमासी नमन करुणी वेगेशी सांगावे रामकथेसी प्रेम कपीसी अनिवार.
असो महाराज, पवित्र आणि पावन असलेली साधू संतांची भूमी मोजे क्षेत्र फळा आणि या गावच्या भूमीवर सतत चालू असलेला रामायण आणि रामायणातल्या सहाव्या अध्यायाची सेवा आमच्यासारख्या पामराकडे आलेली आहे. आणि साधू संतांच्या मंदिरामध्ये आपण काय बोध सांगावं, पण असो काही हरकत नाही. गौरी नंदन गणेश अंजनी सुत हनुमंतराया गुणाई नंदन श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज कौशल्यापुत्र रघुनंदन आणि माझ्या माता पित्यांना आणि माझ्या गुरूंना नमस्कार करून बसलेल्या मायबाप श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन जशी मला मोतीराम महाराजांनी हनुमंतरायाने योगीरायाने बुद्धी देई रामरायाने तशा प्रकारे कथा चार वाजले, आज दोन अध्याय शिल्लक आहे. दीड दीड तासात दोन अध्याय व्हायला पाहिजे, कारण सगळे अध्याय वाचून घेण्यात यावं, सांगण्यात यावं दुसऱ्यांनाही, आणि आम्ही सुद्धा लवकर लवकर सांगणार आहोत. अजिबात चिंता करायची नाही. नंदीग्राम या ठिकाणी माझ्या हनुमंतरायाचं आणि भरत राजऋषीचं संभाषण चालू आहे रामकथा सांगण्यासाठी. त्यावेळेस माझ्या हनुमंतरायाचं बोलणं माझ्या भरताने ऐकलं आणि ऐकल्यावर काय केलं,
आमानिचय मने रामानुवाणी जगी राम रूप देखने भरतो लंघन केवी घडे.
असं मला त्या ठिकाणी भरताचं ऐकलं माझ्या हनुमंतरायाने आणि ऐकल्याच्या नंतर सांगितलं, बाबा
बंधू धाकटा रामाचा तो यामा राम साधा के गुरु तुवाचा लाविन कथेचा अन्वय.
अहो माझ्या रामाचा धाकटा भाऊ आहे आणि रामसाहेब त्यांचा भाऊ आहे, त्यांच्या शब्दाला उल्लंघून आपण पलीकडे जाणार नाही.
भरता ऐके सावधान त्रिकुटी रघुनंदन लेवडी तुम्हाशी समाधान पुढारे गमन मांडिले.
असं मला या ठिकाणी आता माझ्या हनुमंतरायाने माझ्या भरतराज ऋषीला कथा सांगण्यास सुरुवात करतात.
घेऊन अगस्तीची भेटी सांगूया गुय गोष्टी शंभू बाई जगनेटी उठा उठी उतरिला.
आता माझ्या हनुमंतरायाने जी जी कथा घडली होती त्यांच्या समोर ती जी कथा सांगण्यासाठी
विराध येऊन अरवासी लोकणी घेते द्वारा करून बाण महाबाहो मारिला.
आणि कथा सांगण्यास सुरुवात केली. महाराज विलास नावाचा राक्षस पुढे आला, आल्याच्या नंतर त्याचा उद्धार केला.
जटायू सख्य पडले एवढे पंचवडे राहिले अश्व मनोरम रचले राखण ठेविले जटायुसी।
असो महाराज जटायूला त्या ठिकाणी रक्षण करण्यासाठी माझ्या सीतेमातेला ठेवलं.
करिता वन विहारासी सौमित्रे मारिले शंभरासी। शूर्पणखा माता होय त्यासी लक्ष्मणासी छळू आली।
शूर्पणखा नावाची रावणाची बहीण होती आणि या ठिकाणी लक्ष्मणाला रामाला फसवण्यासाठी आली होती. त्यांचा
सौमित्र गेले विंदार सगळे छेदले नाक कान कर दूषणा गेले शरण राम लक्ष्मण मारावया।
आवाज त्या ठिकाणी का माझ्या शूर्पणखेचं नाक आणि कान कापलं, ती घरी गेली, दूषणाला पाठवलं.
चौदा सहस्र लक्ष्मण सीता आणि खर दूषण श्रीराम लक्ष्मण आपण जाणून रण करू आले।
असो महाराज घरी जाऊन लेकराईला सांगितली, लेकराईनं काय केलं, आता ह्याचं काकाच काढला म्हणजे.
एक लेणी रामे आपण मारेला नागदाशन मुक्त करुणी जलस्थान दिलजलान दिधले।
असो महाराज त्या ठिकाणी खर दूषण त्यांना सैन्य घेऊन आले. आल्याच्या नंतर त्यांचा सुद्धा
ऐकोलिया हे मात तळमळे लंका नाथ सीता हरणाचे उद्धरण जलानाथ करू आला।
असो महाराज या ठिकाणी एवढं सगळं बहिणीवर झालेला अत्याचार पाहिलं आणि आता ह्या राम लक्ष्मणचं रक्त बोलला.
मृगवेष दिधला महाजा एकदा सीता उदासी त्वचा मागे कांचोळीचे श्रीराम त्यासी मारू गेला।
आता त्या ठिकाणी सांगितलं बाबा मारीच बाबाला सांगितलं तू काय कर सोन्याचा हरिण होय. तिनं काय केलं बाबा कांचोळी म्हणजे कांचोळी शिवण्यासाठी ती त्या तुझ्या कातड्याची मागणी कर.
मायेचा मृग निघे पाहिले राम काढून गेला तुम्ही जटायू तरू गेला वनांतरी सीता सुंदरी एकली।
अहो मारीच बाबाला काय केलं, मायेचा हरिण झाला आणि मायेचा हरिण झाला तर झाला पण सोन्याचा झाला.
रक्षण ठेविला लक्ष्मण ऐकोनी माया मृग वचन त्याचे करून या चरण दिला दवडोनी सीतेने।
आता मायेचा मृग होता आणि त्यानं काय केलं, माझ्या रामप्रभूला दूर वनामध्ये घेऊन गेला आणि तिथं रामानं बाण मारल्याबरोबर मायेनं मायेला सांगितलं लक्ष्मणाला घेऊन आहे.
रावण येऊनी कपटे करी हरिणी जानकी सुंदरी जटायू धावला धडकरी त्यासी मारी रावण।
आता मला त्या ठिकाणी सीता सुंदरीनं सांगितलं लक्ष्मणाला की हे लक्ष्मणा, तुझ्या भावावर संकट आलेलं आहे आणि तू लवकर जा. लक्ष्मणाला पाठवलं, शून्य आश्रम पाहिलं, रावण आला, सीतेला घेऊन.
राम आला धावून तव जटायू होता प्राणोत्मन करोनी त्याचे उद्धरण पुढे आपण चालिला।
मग जटायू मला भूक लागली होती, जंगलामध्ये गेला वनामध्ये पोट भरण्यासाठी त्यानं पाहिला बरं झाला, त्याला रावणानं मारलं. एवढ्यामध्ये माझे रामप्रभू आले आणि आल्याबरोबर बघितलं तर काय, जटायूला सांगितलं देवा.
हात पाया विना मोकळा कमळ गेला वयाला रामे नामे छेदिला पाठविला वैकुंठा.
आणि त्या ठिकाणी जटाईचा उद्धार झाला. पुढे माझे रामप्रभू निघाले, निघतात हात नाही पाय नाही काय नाही, लाल
पंपा तिरी महावीरा भेटलो वानर स्वामी म्हणला रामचंद्र भाग्य रामुचे.
असो मला त्या ठिकाणी त्या कबट नावाच्या राक्षसाचा उद्धार केला. पुढे पंपा तिरीवर आमची भेट झाली.
वाली सुग्रीवा वैर भारी राजे हिरोनी धडकारी आम्हा घालोनी बाहेरी राज्य करी किष्किंधे.
महाराज सुग्रीव आणि वालीचं वैर भारी होता. भावा भावाचं जमत नाही, जावा जावाचं जमत नाही, माय साधू साधूचं जमत नाही, वाचक वाचकाचं जमत नाही. मग त्या ठिकाणी काय केलं, सुग्रीवाला आपल्या राजाच्याच बाहेर काढलं.
शरण आलो रामासी रामे कुढाविले अमासी मारोनी वालीसी सुग्रीवासी तापिले.
असं मला त्या ठिकाणी काय केलं, आमची मैत्री झाली महाराज. कोणाची? सुग्रीवाची आणि रामाची मैत्री झाल्याबरोबर आम्हाला आधार दिला आणि आधार दिल्यानंतर वालीला मारलं, मी कोणाला
वाली सुत युवराजा करुणेशिला सुतचे काजा धडकरी पाठविला ओजा सांगते
अहो त्यावेळेस काय केलं, आमची मैत्री झाली आणि सीतेच्या शोधासाठी मला पाठवलं.
तिथले. सीता सुद्धी आणली ती मगरी गाले लवळाई कपिसाने चालवित पाहिजो ही बाही राजा.
असं मला त्या ठिकाणी आणि घनघोर असं युद्ध झालं. युद्धामध्ये मी राम लक्ष्मणा घेऊन चाललो.
बिभीषणाशी कवी रावणाशी न मानितो त्याच्या वचनाशी लाता आणि तल्या त्याशी तो आला रामापासी पायच्या वचन.
अहो बिभीषणाला सांगितलं भावाला की सांगितलं बाबा दादा आणलेली वस्तू लोकांची ठेवू नाही, परत देऊन टाकावं.
वानर सैन्यात परिमित हाती पर्वत झेलित सागरी घाली ते त्वरित हिरवी सेतू बांधिला.
त्यावेळेस त्या रावणाला तर हत्या कोणाला, सख्या भावाला राजाच्या बाहेर काढलं.
करुणिया लंकाला वानर परवेसले दुर्गा लावून या वस्तूचा वेगाने जाळिल्या.
असं मला त्या ठिकाणी आणि सगळं काही झालं, समुद्रावर पूल बांधलं आणि आम्ही पलीकडे गेलो.
राक्षस सैन्य भोवताल मरता कृपा उपजली भगवंता एकाची अपराधाता लोका समेस्ता केवी मारू.
त्यावेळेस माझे भगवंत.
कृपाळू कृपाळू दयाळू होते महाराज. त्या ठिकाणी सांगितलं, एका रावणानं चूक केली, आपण दुसऱ्याला काय म्हणून मारायचं, देवाला दया आली.
श्रीराम दीन दयाळ, श्रीराम स्वय स्नेहाळ, श्रीराम कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम.
हा अहो माझ्या राम प्रभू करुणाळू कृपाळू प्रणपाळू महाराज, जीवाला सांभाळणारा या पृथ्वीला महाराज.
राम कृपेचा गोवळा, राम जीविता जिवळा, राम कृपाळू कळवळा, लोका सकळा देखोनी.
असं मला एखाद्या अपराधासाठी दुसऱ्याचं जीव घेणं हे बरोबर नाही, म्हणून माझ्या रामाला
रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती, सचिता मूर्ती श्रीराम.
अहो माझ्या राम प्रभू जगाचा निर्माता, जगाचा कल्याण करणारा माझे भगवंत आहे.
निरपराधे केवी मारू मारून मांडीला सीताचार पाटीला अंगद वीरा ते चतुर बोलका.
अहो आता त्या ठिकाणी माझ्या राम प्रभूला अंगद वीरूला पाठवलं, कोणाकड? रावणाकड.
केवे शिकविला बहु तरी तिथे न माने लंकापती मग मांडिले युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
अहो ज्यावेळेस अंगद वीरूला पाठवलं तरी रावणाने ऐकलं नाही, म्हणून युद्ध युद्ध करावं लागलं.
युद्ध झाले घोरांतर, मंत्री प्रहारी महोदर, इंद्रजिताती महावीर, कुमरे कुमार मारिले.
असं मला त्या ठिकाणी काय झालं, या रावणाने ऐकलं नाही.
महाबाहू कुंभकर्ण वानर वानरे बाणादी नाक कान कापून शिर कमळ जाण छेदिले.
त्यावेळेस कान कापलं आणि पुढं शिरच उडवलं.
बंधू पुत्राचे दुःख भारी दाही मुखी शंका करी रावणा दुसऱ्या सोरी तुला सोरी धाक त्याचा.
असं मला त्या ठिकाणी आणि एक लाख पोरं सव्वा लाख नातू होते तेवढे मारले तरी पण
दुःखे अडंबळला बहु दाखुन बळी हा रोगात माझ्या गाले मत दात खात कर करा.
आता एवढं सगळं गेल्याच्या नंतर रावणाला राग आला, दात कर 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 खाऊ लागला.
आदट वीर कुंभकर्ण नामे मारिला दोन्ही बाण इंद्रजित महावीर दारुण सौमित्रेचा निवटीला.
आवा मोठे मोठे भाऊ मारले, कोणाचाच पत्ता लागू दिला नाही देवानं.
प्रधान मारिले आगवे जनाने गेले जीवे केले काय करावे आणि नागवे रघुनाथ.
आता काय करावं बाबा म्हणले, आता आता काहीच करत नाही. रावणाला राग येऊ लागला, कारण का एवढं सगळं गेलं ना.
दात कर करा खात डोळे गेला भवनी तरा गेलो हात दुरीत शक्ती अद्भुत उचलिली.
एवढ्या माझ्या ही कथा नंदीग्रामामध्ये माझ्या हनुमंतराया भरताला सांगतात. बाबा म्हणले सगळं झाल्याच्या नंतर हात पळू लागला, दात खाऊ लागला, डोळे फुटू लागला.
शरणागत मारू आपण त्या कारणे साडे दिले पण लक्ष्मी बिभीषण शक्ती जाण हानीतली.
आता रावणाकडे कोणताच उपाय राहिला नव्हता, एकच ब्रह्मशक्ती होती शिल्लक. आता मारावं म्हणलं कोणाला भावाला.
वेगी लक्ष्मण धाविनला पाठी शरणागत घातला तुला शक्ती सौमित्री लागा बाजूला सौमित्र.
अहो माझ्या लक्ष्मणाने काय केलं, शरण आलेल्याचं रक्षण करावं लागतं म्हणून बिभीषणाला मारत असताना ब्रह्मशक्ती शक्ती त्यावेळेस माझ्या लक्ष्मणाला समोर आला.
मंत्री ठेविल्या तिने दूती परताने मागुत्या शिवचरण जिथे आली काकुलती सौमित्रा.
अहो त्यावेळेस ब्रह्मशक्ती काकुळतीला आली. कोणाच्या? आपल्या नाही, लक्ष्मणाच्या.
मज केलेले अभिमान ऋणाजी माझ्या अंगमना मागे तर रावण दंड संपूर्ण मज करील.
त्यावेळेस ब्रह्मशक्तीला सांगितली, देव हाय बाबा, बाबा बोलले. फार पहिल्या काळात बाबा म्हणतात, आता पप्पा म्हणाले. बापा हा बापा बाप डोक्यावर हे लेत नव्हतं महाराज. पहिल्या काळात बाबा म्हणत होते, माय म्हणत होते, आता मम्मी म्हणालेत महाराज. म्हणाले ते मम्मी कोणाला म्हणतात? अमेरिकेकडे कुत्रीला म्हणतात महाराज. हे लई अवघड आहे. आणि ते त्याला सगळं सोपं म्हणतात.
म्हणून तुझ मी आले शरण, तू शरणागत शरण्य उपेक्षा मज लागुण कन्या पूर्ण मी तुझी.
त्यावेळेस ब्रह्मशक्ती काकुळतीला आली महाराज, विनंती करू लागली लक्ष्मणाला, परत गेल्यावर त्या बापाच्या हाताने नको रे बाबा बोलला, मी तुझी कन्या आहे, माझा खा बाबा.
कन्या होणी शरणाली त्याने अत्यंत कृपा केली स्वामी शरणागता माऊली अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
त्यावेळेस लक्ष्मणानं वडिलांचं पात्र उठवलं आणि त्या ब्रह्मशक्तीला कन्या म्हणून स्वीकारलं.
कन्या झाली उपहास जनक दिशा अंगीकारित सौमित्र अत्यंत कृपा भरित धारा देत निज हृदयी.
त्यावेळेस कन्या म्हणून आपल्या हृदयामध्ये कोणाला साठविला.
जरी उपेक्षु येसी तरी जगी होईल उपाधी ब्रह्मवर्णितम शक्तीचे ब्राह्मणा मासी निरपूज्य.
आवश्यकती कोणाची होती? ब्रह्मदेवाची होती महाराज. म्हणून ब्राह्मणाचा अपमान होईल, जगामध्ये नामुष्की जाईल.
द्विज वचन उपेक्षिता पूर्ण उपयोग बैसली माता दिले ती शरणागता जरी अनर्था माझा हरी पडिजे.
अव शरणागत जे येते ते रघुवंश कुलाचं काय आहे महाराज? त्याचं पेशा काय? रघुवंश कुलाचं शरण आलेल्यांचं, शरण आलेल्यांना आधार करायचा, रक्षण करावं लागतं.
जीवे जाता शरणागत प्राण सांडील रघुनाथ सुग्रीवादी कवी समस्त प्राण निश्चित सांडतील.
अव त्याच्यासाठी मी या लक्ष्मण शक्तीला घेण्यासाठी जर लक्ष्मणाचा जीव गेला तर रावण
मग माझे जिने काय वर रघुवीची वार होय तुको सांगावे उपाय दिव्य पाहे विनटला.
याच्यामुळे जर लक्ष्मणाला काय झालं तर माझे राम प्रभू जातील. म्हणून आल्या एवढं जर औषध घेऊन गेलो ना तर माझ्या जीवनाला धोका नाही.
शरणाचे सदा शरणागत सुख वानर समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुख समस्त सुखी होती.
अहो मी जर या औषधी घेऊन गेलो, लक्ष्मण उठला तर सगळे सुखी होईल, आनंदी होईल.
राम वधील रावणाभिषेक केलं बिभीषणाची पावेल पुन्हा पुन्हा राज्य रामाचे.
अहो त्यावेळेस माझ्या राम परतला, एका रावणाला मारला, बिभीषणाला राजगादीवर बसला आणि तिथून पुढे
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासनी ब्रह्मांड कोटी राम म्हणजे सकल सृष्टी मजसाठी होईल.
जर मी जर गेलो नाही तर अख्ख्या सृष्टीमध्ये पृथ्वी तलावर काय होईल? नाश होईल.
आशे विचारून किती बसली अंगाची वगाची आधारे दिली ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
असो महाराज, या ठिकाणी जर ब्रह्मदेवाचं वचन जर पाळलं नाही तर जगामध्ये नामुष्की होईल, जगामध्ये कोणी चांगलं म्हणलं.
शक्ती भेदिता लक्ष्मणा गरजे सिंहनादे रावण, त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्य बाण सजोनी.
ए रावणा त्या वेळेच्या शक्तीला आगी लागलं महाराज, तुमचं आणलं पण लक्ष्मणानं लक्ष्मणाला चक्कर आली, लक्ष्मण खाली पडला. एवढ्यामध्ये रावणानं पाहिलं, रावणाला आनंद झाला. एवढ्यात रावणानं बाण घेऊन
सोडोनिया निर्वाण बाण तात्काळ मारावा रावण, येळे साधिले विधान, पाठी देवोन पळाला.
एवढ्यामध्ये माझ्या राम प्रभूला आता रावणाला मारावं म्हणून चाफ्याला बाण लावून पाठीमागे गेला आणि जात असताना तो पळाला.
पळल्यावरी रामराव सर्वता न करी घावो, आयसा जाणो निधड भावो, रावण पाठी देवो ने पळाला.
आजोबा एवढ्यामध्ये माझ्या रामप्रभूच्या हातामध्ये बाण पाहिलं रावणानं, रावणाला भीती वाटली, आता काही खरं नाही मला, बाण देऊन पळाला आणि पळाला.
पळूनिया रावण विजयी झाला रघुनंदन, पाहू आला लक्ष्मण तव मूर्त्यापन देखिला.
त्या युद्धामध्ये माझ्या रामप्रभूचा विजय झाला. कोणता हनुमंतराया नंदीघरामध्ये भरताला कथा सांगायची.
कुरवाळोने अमृताची केली निर्माण शक्ती निशरण करीत रघुपती प्रभू वचना हृदयी राखिली.
त्यावेळेस माझ्या रामाला आले लक्ष्मण शक्ती लागलेली होती लक्ष्मणाला, थोडासा हात लावला, त्याची शक्ती थोडी कमी.
ब्राह्मणाचा विक्रम सर्वदा करे रघुतम आदरी लौकिक धर्म बंधू तमा उठवावया.
त्याच्यासाठी पण रामाचा भाऊ लक्ष्मण बंधू उठवण्यासाठी मी औषधी घेण्यासाठी आलो आणि
बोलो बोलावोनी सुजन वैदराज पुसता झाला रघुराज, वेगी उपाय सांग मज बंधुराज उठवावया.
एवढ्यामध्ये आता त्या ठिकाणी शिक्षण वैद्य म्हणजे डॉक्टर होता बरं, डॉक्टरला माझ्या राम प्रभूने विचारलं काय करावं लागेल, अहो दिव्य औषधी द्या म्हणून.
सुषेण वैद्य सुपुत्र दिव्या दिव्य औषधी शक्ती भेदले हृदय संधी तिसरी सुद्धे विरवावया.
म्हणून या ठिकाणी त्या लक्ष्मण शक्तीचा उपचार जर करायचा असेल, त्याला जर सलाईन लावायचा असेल तर ही औषधी घेऊन जावं लागेल.
सूर्योदय न होता पहावा औषधी संभाव म्हणून झाले रामराव महाभाव परियेसी.
म्हणून महाराज रामाचा भाऊ आहे लक्ष्मण आहे, मला उठवायचं, मला वेळ करू नका.
मी आलो वेगवंतर डोंगर योषित भारतीने मजला गोशेर मग डोंगर उपडिला.
आणि मी त्या द्रोणागिरी पर्वतावर गेलो, मला औषधी कळल्या गेल्या, मी पर्वतच उठवून आलो.
मार्गी जाता तोडती तवा बाण बाणांकित देखून आलो येत तवा अद्भुत देखिले.
त्यावेळेस काय झालं, मी आकाश मार्गाने जात असताना फक्त राम राम
राम रूपे भ्रमले चित्त बोल बोलून बहुत क्षमा करो रघुनाथ मरकटाद्भुत विवेकी.
त्यावेळेस मला सांगतील बाबा मी मरकट आहे, माकड आहे आणि याला काय कळलं नाही म्हणून. त्यावेळेस मी औषधीचं ते डोंगरच उचलून आणलं.
देखोनी तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम. मने विसरलो गमन धर्म सर्वाही सम राम सुख.
असं बा, म्हणून मी त्या राम नामातील बाणावर विश्वास ठेवलो. इथं आलो, आल्याबरोबर अद्भुत पाहिलं मला इथं.
पक्षी सीताच बोला तेने लाजला वेदांत सरस्वती चित भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
त्या ठिकाणी देवाच्या गुरुला सुद्धा मला त्याने इथून जाताच येत नाही, कारण त्याचं मनोरम्य असा आश्रम आहे.
सांडोल सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूती वर्तते एकत्र निर्मत्सर राम नामे.
अहो महाराज, इकडे जेवढी गमत आहे, जेवढे जीव जंतू आहे, तेवढे सगळे फक्त देवाचंच नाव घेतात. एवढा चमत्कार मी पाहिला या ठिकाणी.
वर्णिता श्रीरामाचे गुण कपिस नाटवे कपी पण हनुमान झाला मूर्छा पर देहाचे भान विसरला.
असं महाराज, अशी कथा सांगत असताना कोण हनुमंतराया भरतला सांगत असताना कथा
देखोनी कपीची अवस्था भरत ओसंडला तिथा श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्ता होनी.
आता एक चित्त देऊन जर कथा ऐकली तर माणूस आपल्याला सुद्धा
मन बुद्धी चित्तवृत्ती अहंकाराची अहंकार रामी मिळाली जिती ब्रह्मस्फूर्ती विसरला.
या ठिकाणी सगळं कार्य करत असताना मला कार्यातच भविष्य पडला मला. कशासाठी? कारण देवाची कथा सांगत असताना, ऐकत असताना माणसाला काय वाटते? समाधान वाटते मला. आणि त्या समाधानामध्ये डोळा लागतात.
अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सदीत नेती आनंद अश्रू स्रवत भरत मूर्छित पडियला.
कथा सांगत असताना मला डोळे भरून आले, अंगावरचे केस ताट उभं टाकले, डोळा वाचा घुमटली. महाराज काय सांगावं कुणी, कोणती कथा सांगावं?
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्र भरता लागली योग मुद्रा विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवराची ऐसी.
कथा सांगत असताना आता भरत पण विसरून गेला महाराज. आणि या ठिकाणी हनुमंतरायाने हनुमंत पण विसरून गेला.
नाठवे गेहते भार रामरूपी जळा पूर्ण खुंटला बोल तुटले मौन भरत पण विसरला.
आता ऐकायची सुद्धा त्यांची मनस्थिती राहिली नाही. ऐकत असताना कथा त्यांना डोळा लागला आणि आपल्या निद्रत अवस्थेत
भरत विसरला भरत पण हनुमान विसरला हनुमंत पण दोघास नाटवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
आवाज दोघांनाही काय केलं, हनुमंतरायाने हनुमंत पण मी हनुमंतराया आहे, मी भल्या कार्यासाठी आलो हे विसरून गेलं. भरताने मी भरत आहे हे सांगितलं.
दोघे विसरले दोन्ही पण कार्य आठवण केली कोण बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
त्यावेळेस आता हनुमंतरायांना कोणत्या कार्यासाठी आले ते कार्य करायचं सोडून
जीवन कला सावध केली प्राणशक्ती पाचरिली इंद्रिया पाठवत आली धापणे उघडली येताची.
अहो माझे प्रभू रामचंद्र कृपाळू कृपाळू आहे, कसली बुद्धी दिली मला सांगतो पुढे.
चित्त चैतन्याच्या जाणीत मना पूर्व संकल्प आठवित बुद्धी निश्चयाच्या अंगीकारित राम कार्यात साधावया.
कसली मला सद्बुद्धी दिली, चांगली बुद्धी आठवण करून दिली हो, नाहीतर इथंच बसल म्हणजे खूपच.
अकस्मात सावध होय म्हणे मज झाले काय उगाचे तटस्थ आहे आठवण हे स्वामी काजा.
अहो त्यावेळेला दोघांनी सांगितलं मला झालं तरी काय, नुसतं कथा सांगत असताना एवढं निद्रिस्त झाले, एवढे समाधान झाले, झालं असेल काय माझ्या रामलक्ष्मण.
रूपा हे उठान भरत घातले लोटांगण मज स्नान करिता पूर्ण केवी प्रयाण करू पाहासी.
आवाज लगेच उठल्याबरोबर सांगितलं मला घाली लोटांगण वंदिले चरण डोळ्याला पाहिल रूप तुझे बस चालला बाबू निघाला.
भोजन करावे येत प्रसाद घ्यावा माझ्यावर कृष्ण आता ते तुम्ही श्री चित्ते कृपाळू.
असं मला काही असं चरण तीर्थ तरी तेवढं घेऊन या.
भरालिया श्रीराम भक्त पूजन करिता जाऊ देत त्याच्या सगळ्या कार्याचा घातात पात तो भोगी.
असं मला जर मी जर नाही गेलो तर सगळ्या कार्याचा नाश होईल.
आयसे निज धर्म विवाचना तू जाण दोषी कपिनंदन सर्वदा उदासीन करी मना म्हणून चरणा लागलो.
आता सर्व मनोमनी नमन करून या ठिकाणी काय महाराज दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आता जाण्याची परवानगी द्या मला.
ये वालीला त्वरित तैसा राम तैसा भरत वेळोवेळा पाय लागत आहे अनुचित सर्वथा.
असं मला जर मी इथं तुम्हाला अजून सांगत बसलो, इथं जर वेळ झाली तर पुढचं कार्य केव्हा करावं?
आय कोणी कपीचे वचन भरत झाला रे वचन तू सगळं धर्माचे निज ज्ञान मज चाल का करीसी.
अहो काही असं मला या ठिकाणी थोडं तरी काहीतरी आता पाहुणे आल्याच्यानंतर त्यांचा पाहुणचार करावा लागतंय. तशा प्रकारे कपिला हनुमंतरायाला सांगत असताना
सर्वासी अग्नि माता ब्राह्मण कुळशील सगुण गुण वेदशास्त्र संपदा आली आपण पूजावा.
अहो किती जरी स्तुती देवाची केली, चार वेद चार शास्त्र अठरा पुराण करता आली नाही माझ्यासारख्या.
भरतायचा होता भक्त श्रीराम त्याचा भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
अहो साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा तेवढी पूजा करू द्या मला.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भरत म्हणजे त्याची त्या पूजे दैवांचा परमार्थाचा असेल भागी.
असं मला या ठिकाणी सांगितलं की बाबा या परमार्थामध्ये साधू म्हणून जन्माला यावं म्हणा. आणि साधूची जर सेवा केली नाही, साधू जर घरला आला तर त्याला पाणी तरी द्यावं म्हणा, तर आपल्याला पुण्य लागत मिळत असते. म्हणून भरत राजऋषी म्हणतात तुम्ही थोडस थांबा.
त्याचे करील जो उपेक्षण तो महादुःख दारुण भोगी अकल्पात पूर्ण ऊर्ध्वगमन असेना.
मला साधू संतांचं छळण करायचं नाही, अजिबात त्यांचा अपमान करायचा नाही. जर कुणी अपमान केला तर काय होईल, तो नरकाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि जात जाताना महाराज आमच्या धावत्या वेगामध्ये सेवा सांगितली होती, तशा प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न केला. आणि बोलता बोलता एखादी शब्द जात असतात, जे गेले असतील ते माझ्या बुद्धीचा दोष आहे, जे चांगला असेल ते रामरायाची मुद्रा महाराजांची कृपा आहे. आणि आता इथून पुढची जोडी मोजे करते यायची.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.